करत आहोत. इथून सर्व तुमचा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आपण आपल्या शाळेमध्ये आयोजित केलेले आहे. त्या अनुषंगाने जो पहिला कार्यक्रम आपण आ- आयोजित केला तो म्हणजे क्षेत्रभेट तथा वनभोजन. क्षेत्रभेटी अंतर्गत आपण गावातील माझ्या उजव्या बाजूला म्हणजे या बाजूला तुम्ही येत असताना कदाचित दिसलं असेल की धरणासारखी भिंत बांधलेली, तिथं छोटेखानी तलाव आहे, पाणी अडवून तो पा-, ते त्या पाण्याचा उपयोग संपूर्ण आजूबाजूच्या शेतीसाठी सिंचन म्हणून केला जातो. त्या प्रकारच्या बाबतीतलं सिंचन कशा पद्धतीने होते, काय होते, आजूबाजूचे शेतकरी त्या बाबतीत आपल्याला माहिती देतीलच. सर्वप्रथम आपण ज्यांच्या शेतामध्ये इथं बसलेले आहोत ते म्हणजे आमचे स्नेही आदरणीय नरेंद्र पाटील ठाकरे तथा आमचे काकाजी श्री श्रीकृष्ण पाटील ठाकरे. श्रीकृष्ण पाटील ठाकरे काकांचं हे शेत आहे आणि नरेंद्र पाटलाचं शेत हे, ज्या शेतामध्ये आपण संत्र्याच्या शेतामध्ये आपण शांततेनं बसलेलो आहोत.
हे इथं आहे आहे.
तर ते दोघे जण इथे उपस्थित आहे. त्यांनी दोघांनी आपल्याला क्षेत्रभेटीसाठी आणि वनभोजनासाठी आपल्याला आम्ही विनंती केली आणि त्यांनी लगेच रीतसर आम्हाला मान्यता सुद्धा दिली की काही हरकत नाही, तुम्ही या, तुमच्यासाठी आम्ही ताडपत्री, पाणी, इंधन जे काही व्यवस्था होईल आमच्या वतीने आम्ही करतो. त्याबद्दल मी शाळेच्या वतीने मनपूर्वक त्यांचे आभार मानतो. एकदा जोरदार त्यांचं आपण आनंददायी पद्धतीने स्वागत करूया. स्वागत. त्याचप्रमाणे बेंबळा या गावाला म्हणजे माझं हे नातेवाईकांचं गाव आहे, माझी मावशी या ठिकाणी आहे, मावशी सुद्धा त्या बाजूला आलेली आहे. थोडी बहुत माहिती मला या गावाबद्दल काकाजी सोबत लहान असताना मी येत होतो या शेतामध्ये, तर बरेचदा या शेताच्या भागात येण्याचा, अं, म्हणजे धरणाचं काम चालू होतं त्यावेळेसही मला आठवते मी येत होतो. तर, अं, त्यावेळेसच्या काही आठवणी आहेत आणि काकाजी कधी कधी गोष्टी सांगत होते. त्यांचे आजोबा सुद्धा मला, त्यांचे बाबा म्हणजे माझे आजोबा ते सुद्धा मला त्या बाबतीत.